नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली दोन हजार दोनशे क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली एकोणपन्नास क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती वसमत अवकाली आठशे तीन क्विंटल, किमान दर नऊ हजार सातशे पाच रुपये, कमाल दर तेरा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे सत्याहत्तर रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली आहे पाचशे सत्तावीस क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार एकशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम अवकाली एक हजार सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर दहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये.